हाय कर म्हणू, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर, हाय हाय, हात हात वर कर. स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण?
आकला आकला.
आता बघा संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत. आभाळ चांगलं गच्च दाटून भरून आलेलं आहे.
थांब थांब थांब, शांत शांत.
दाखवते तुम्हाला बघा, भयंकर आभाळ आलेलं आहे असं वाटत. हे बघा काळं डोम आभाळ आलेले आहे सगळीकडे. असं म्हणजे असं पाऊस जोरात येतो काय असं झालेलं आहे सगळीकडे वातावरण झाकाळून आलेलं आहे. तिकडच्या साईडला तर खूप आलेले वातावरण हे आभाळ. म्हणून मग विरांशला विरांशला ठेवायला सांगितलं मम्मा, तिच्या मम्माला. विरांशा म्हणलं त्याला राहू दे, तुम्ही दोघंच जा. त्यांना जायचं होतं काच आणायला, टी व्हीच्या इथली काच टी व्हीच्या खाली ना काच बसवायची आहे, तर त्या आणायला जायचं होतं बाहेर थोडं.
आता संपलं, थांब. त्या छोटे छोटे आहेत ना म्हणून, छोटे छोटे आहेत ना. आता संपलं संपलं, छोटे छोटे झाले ना, आता चमचा येत नाही करू.
म्हणले विरांशला हे म्हणले विरांश राहू दे इथे, तिला घेऊन जाऊ नको, आभाळ आलेले खूप. आणि आता मी माझं आवरते, देवापुढे दिवा लावते. सहा वाजले, साडेसहापर्यंत. आत्ता विरांशला ह्यांनी खायला घातलं कलिंगड. आणि उद्या हे जायचं, ह्यांना जायचं टूरला, त्याच्यामुळे ती तयारी चालली त्यांची सगळी.
हा हा, घाण माती आहे.
हे बघा
हम्म. हो, गांधी माती आहे.
गांधील माशी हो आबा.
आबाला कळतच नाही.
आबाला आबा म्हणतात घाणमाशी, घाणमाती, घाणमाती, घाणमाती नाही, गांधील माशी आहे,
नको काढू नको, काढू नको. गांधी माती तिथं ना. हम्म. तिथं तिथं पण होती ना.
गांधील माशी आहे. त्याचं ना त्याचं बोलणं समजत नाही. तिथं गांधील माशी आहे, गांधील माशी आहे. चला आता मी आता पहिलं देवापुढे देवा लावते, माझं आवडते. सगळं आभाळ बघा वाऱ्याने चाललेलं आहे. आभाळ आलं होतं एवढं मोठं, सगळं आभाळ चाललंय वाऱ्याने. हे बघा, चला थांब ना सोना. हे बघा आता, ए मनू कुठे चालला? छान छान ये इकडं, कम here. टमटम ते नको, तुझ्या हाताला येत नाही सोना. ये इकडं, लागेल तुझ्या हाताला राजा. ये ये सोना, ये यो ग माझा राजा. किती शहाणं झाले बघा बघा आमचे विरांश खूप शहाणं आहे, गुदी गुदी बॉय. आणि सगळ्यांना हाय करतो बघा आता. हे बघा, हे पा, सगळ्यांना हाय करतो तो. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. बघा आता सगळ्यांना हाय करतो. हाय करा, हाय करा. आणि तो लकडी की काठी गाणं म्हणत असतो, तुम्हाला माहिती आहे का? त्याला गाणं खूप सुंदर येतं. म्हण ना, म्हण ना सोना, सगळ्यांना दाखव ना लकडी की काठी गाणं म्हणून. लकडी की काठी काठी बघ कसं नाचतं माहिती आहे का तो? हे बघा, घोडा घोडे की धूम पे जो मारा हथौड़ा, दौडा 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 धूम उठा के दौडा, ला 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 ला. विराज पण गाणं म्हणतो, ला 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 ला. तिकडे जाऊ नको बाबू. घोडा पहुंचा चौक में, चौक में था. हाँ, नाई जी ने घोड़ी जी ने नाई की हजामत जो बनाई, टकडक टकडक. हाँ, आबा जाणार आहेत ना गावाला? हम्म, आजी नाही जाणार, आबा जाणार आहेत, आबा जाणार आहेत. हे बघा यांची ना सॅक बॅग ना विरांश आता ओढत होता. कोण घरी जाणार आहे?
बाबा घरी येते.
आबा घरीच नाही, आबा उद्या जाणार आहेत भूल. हम्म, कामासाठी. कुठे जाणार आहे?
आजी नाही जाणार.
आजी नाही जाणार. आजीला काम असतं का?
नाही.
नाही. आबांना हा असते काम.
आता मम्मा मला आता.
हम्म, मम्माला पण असतं. अजून कोणाला असतं?
आबाला.
हो, अजून?
आजीला नाही.
आजीला नसतं. आजी काय करते मग?
थांबल.
कोणाला सांभाळते? विरांशला सांभाळते का? अगो बाई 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 बाई. विरांश त्रास देतो का आजीला?
नाही.
नाही देत. तो गुडी गुडी बॉय.
आबा गेले.
हां, आबा देतात का आजीला? काय बोलतो बघा, आबा देतात आजीला त्रास. किती आगाव झालाय, त्याला कोण शिकवतं का काय? हा?
हे कुठे बसायचं?
इथे इथं बसायची. अगं विरांश आता गेला घरी, तर आता मी आवरतीये, आम्हाला जायचे बाहेर. कालपासून चाललं आहे ह्यांना बूट घ्यायचे, बूट घ्यायचे, कारण का ह्यांचे बूट जर फा खालून फाटलेले आहेत शूज त्यांचे. चला तर मग आता मी आवरतीये. चला अजून आम्ही कुठे कुठे जाणार ते कंटिन्यू राहा, आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे कुठे जाणार आहेत ते. चला मग इकडे मी तयार झालेली आहे, आम्हाला जायचं आहे बाहेर. विरांश गेलेला आहे, आई येऊन घेऊन गेली त्याची. आणि इकडे हे तयार व्हायचेत अजून, मिस्टर तयार होतील. चला आता आभाळ म्हणजे वाऱ्याने चाललेलं आहे, त्याच्यामुळे काय एवढं आपल्या इथे तर पाऊस पडणारच नाही आहे, तर कुठे दुसरीकडे पाऊस पडतोय. नुसतं गार वारं सुटलेलं आहे इकडे बघा. लावून दरवाजा लावून घेते इथला. चला काल हे म्हटले होते की मला सकाळी की आपण जेवायला जाऊ, तर चला आज नेतात. आज संडे आहे, यांना आज वेळ मिळाला.
नाशिकच्या चांदवडमध्ये जोरदार पाऊस, अवकाळी पावसासह जोरदार गारपीट.
चला टी व्ही बंद करते,
अवकाळी पावसात.
दारही बंद करते.
हे लहान होते तेव्हाच ना आमच्या सासऱ्यांचं पेमेंट झाल्यानंतर दर पेमेंटला हे सगळे जेवायला जायचे बाहेर, हो की नाही हो?
हम्म.
काकांचं पेमेंट झाल्यानंतर <laughs> दर दर पेमेंटला एक तारखेला ना हे सगळे हे हे ह्यांचा भाऊ, आई वडील, बहीण सगळे म्हणजे अण्णांचा पगार म्हटले की हॉटेलला जाऊन बसायचे, <laughs> स्वीट होमला जाऊन बसायचे.
हम्म. स्वीट होमला.
ते आठवण आली की पेमेंट झाला की हॉटेलला जाणं. चला ह्यांचंही झालेलं पेमेंट म्हणून ते आठवण आली त्याच्यावरनं. चला आता उद्या हे जातील म्हटलं चला तर मग आज जरा बाहेर जेवण करून येऊ. चला स्कार्फ घेतला, चला निघाले. ते बघा अंधार पडलाच आता, सात वाजले, सात सव्वा सात. हे आता शूज बघतायत,
राजा सॉक्स कुठे आहे रे?
शूजच्या दुकानात आलो आम्ही.
हा बोला. हा हो, मी परवा दिवशी नाही का आठशे ह्याचा विकास तर माझ्याकडे फ्रेश आहे.
केवढं मोठं दुकान आहे बघा.
नाही नाही, करायचं असेल तर मग ते एम आर पी करायचं.
आम्ही आता शूज घेऊन निघालो पहा यांना. आणि यांचं जरा काम आहे, एकाला चेक द्यायचा होता. आणि इकडे ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक जाम आहे नुसती, पुढेपर्यंत ट्रॅफिक आहे.
रविवार आहे.
वा, आपल्याला जागा मिळेल का नाही? बापरे, गाड्याच गाड्या लागलेल्या आहेत ना, बघा ना आता तर गाड्याच गाड्या आहेत.
ते फोर व्हीलरच लावलेले आहेत. हा इथे लावतो. ते रामोजी फिल्म स्टुडिओ मध्ये.
चला बघा अतिथी आहे हॉटेल, अतिथी ते आलं. भयंकर गर्दी असते इथे, जेवण चांगलं असतं. बघा किती मस्त हॉटेल, छान आहे, स्वच्छ वाटतं अगदी या हॉटेलमध्ये. हे आतून आले बघा,
ही बाटली जाताना घेऊन जायची.
मी जेवायची ऑर्डर दिलेली आहे. हो, बाटली घेऊन जाताना घेऊन जायची की.
नाही नाही, घेऊन जायची.
हां
यात पाणी हे ना ते ना हे रियूजला चांगलं आहे, रियूजला.
हां
बाकीच्या ज्या बाटल्या त्या रियूजला हे नसतात. आता उद्या जाताना मी या तीन चार बाटल्या घेऊन जाणार आहे बरोबर.
हो का? चला आम्ही आता बघा जेवण बिवण केलं इथं हॉटेलमध्ये समोर आहे बघा. हे बघा, आणि हे पुढे चाललेत आणि आईस्क्रीम पण खाल्लं. इथं आईस्क्रीमची गाडी होती मागे. कुठं ते गाण्याचा आवाज, कार्यक्रम चालू आहे. चला आता गाडी हे काढतील, आता आम्ही निघू घरी. गाडी कुठे लावली? इथं गाडी लावली आहे. हे बघा आता आम्ही घरी आलो, साडेनऊ वाजलेत रात्रीचे. आणि जेवण चांगलं मनासारखं होतं माझ्या ह्यांच्या पण, आणि फुल झाले जेवण अगदी. चला जेवण झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम पण खाल्लं. असं नाहीतर आम्ही ना फालुदा, ह्यांना आवडतो फालुदा, तर फालुदा खात असतो, पण आज खाल्ली आईस्क्रीम. आणि आज संध्याकाळी आज माझ्या स्वयंपाकाला त्यामुळे सुट्टी, त्यामुळे घेतली आज मी विश्रांती स्वयंपाकासाठी. चला तर मग आता उद्या सकाळी काय ह्यांना लवकर टूर, ह्यांचं टूर आहे तर उद्या लवकर यांना जावं लागणार आहे. सहा सहा वाजताच घर सोडायचं, त्यामुळे पाच वाजता त्यांना टिफिन बनवून द्यायचे पहाटे पाचला उठून. तसंही पहाटे पाचला मी रोज उठतेच, पण ते माझे योगा प्राणायामसाठी उठत असते, पण ह्यांचं टिफिन बनवून मी करेन मग. चला योगा बिगा मी हा ब्लॉग इथेच संपवते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.